रात्रभर धो धो कोसळणारा पाऊस आणि त्यामुळे आलेला ओढा नाल्यांना पाणी. सुप्रभात मित्रांनो, मी दीपक सहर्ष स्वागत करतो आपल्या crazy travaling चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे पाणी पाहायला. आपलं पुन्हा आहे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहोत. तर मित्रांनो, आपण पाहतो पाणी, धो धो पावसाने आलेल्या ओढ्याला पाणी. चला तर मग आपण खाली जाऊन पाहूया. खाली छोटासा बंधारा आहे, त्या बंधाऱ्यावर जाऊन पाहूया. तर आपण आलो आहोत बंधाऱ्यावर आणि बंधाऱ्यावर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहतं. खूप असं सुंदर असे दृश्य पाण्याचे पहा. तर आता आपण पाणी पाहून बंधारा पाहून झाला आहे. आता आपण थोड्या वेळाने जाणार आहोत मनमोहक अशा सुंदर धबधब्यावर. तर चला मित्रांनो,
आलो आहोत आपण रानात धबधबा पाहण्यासाठी आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे.
आपण पाहू शकता धबधबा पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणात असा पाऊस झालेला आहे आणि धबधबा मनमोहक सुंदर असं दृश्य दिसत आहे. तर आपण पाहू शकता तो धबधबा खूप असं मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे डोंगरावरून धबधबा पडतो. चला तर मग आपण पाहूया वेगळी शेती. खूप सुंदर दृश्य दिसतं. एक नंबर धबधबा, खूप सुंदर असा वाहतो नदीप्रमाणे. आणि आपण पाहू शकता पाण्याची शिट्टी सुद्धा जोरदार आणि डौलदार धबधबे. मोठी धबधबे आहे आणि असे डौलदार लागलेली आहे. तर आपण चाललो आहोत घाटाच्या दिशेने आणि तिथे जाऊन आपण पाहणार आहे घाट आणि सुंदर असे दृश्य. आणि आता घाटात जाता जाता खूप सुंदर असे दृश्य दिसतात. तर पहा मित्रांनो, चला भेटू.
पाहू शकता आपण चाललो आहे कामावर आणि पाठीमागे पाहू शकता डोंगर.
वाह वाह वाह, काय नजारा आहे मित्रांनो, पहा. आणि काय सीन आहे. खूप असे सुंदर असे डोंगर, उंचच उंच, तो उंच डोंगर दिसतो तो खूप असा सुंदर. आणि आता आपण जाणार आहोत घाटात, तर चला.
तर आपण चाललो आहोत घाटात आणि घाटातले असलेले दृश्य आपण दाखवत आहोत. पहा तर घाट.
मित्रांनो संपलं आता हा घाट, आता लागला आहे प्लेन रोड आणि आपण आता चाललो आहोत. तर आपण भेटू आता सायंकाळी परत रिटर्न जाताना. तर चला.
मित्रांनो, तर असे पाहू शकता, कुत्रे सुद्धा मध्ये राहतात, त्याच्यामुळे ड्रायव्हिंग करताना सावकाश करावे.
तर मित्रांनो झालेलं.